अंशदायी पेन्शन योजना रद्द करून सरकारी कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी विविध स्तरावर आंदोलन सुरू आहे. आज शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढला. जुन्या पेन्शन योजनेसाठी या मोर्चाच्या माध्यमातून शासकीय कर्मचाऱ्यांनी सरकार विरोधात एल्गार पुकारलाय. दरम्यान शासनानं ही मागणी मान्य केली नाही तर 29 ऑगस्ट पासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी संघटना तसंच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. दुपारी 1 वाजता टाउन हॉल बागेतून मोर्चाला सुरुवात झाली. एकच मिशन जुनी पेन्शनचा नारा देत हा मोर्चा शहरातील प्रमुख मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी जोरदार घोषणा देत सगळा परिसर दणाणून सोडण्यात आला. अंशदायी पेन्शन योजनेमुळे कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभांवर मोठा परिणाम झालाय. शिवाय कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केलेली रक्कम सुरक्षित क्षेत्रात गुंतवली जात नाही असा कर्मचाऱ्यांचा आरोप आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांनी 2 वेळा काम बंद आंदोलन पुकारलं. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर प्रत्येक वेळी आंदोलनं स्थगित झाली, पण अभ्यास समिती नेमण्यापलीकडे काम पुढे गेलेलं नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र रोष आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारी कर्मचाऱ्यांनी आरपारची लढाई लढण्याचा इशारा दिलाय.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू म्हणून, कारण आमची मागणी जुन्या पेन्शनची आहे, 1982ची जुनी पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे. पण नंतर सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, नंतर शब्द बदलला आणि सांगितलं की नवीन सुधारित पेन्शन योजना आम्ही लागू करू. ते आम्हाला कोणालाही मान्य नसल्यामुळं आज आम्ही प्रचंड मोठ्या संख्येने इथे मोर्चा काढलेला आहे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी. याची दखल नाही घेतली गेली तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातले 17 लाख कर्मचारी आणि शिक्षक या राज्यकर्त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. या 4-8 दिवसात निर्णय जाहीर नाही झाला आणि राज्य समन्वय समिती आणि Kolhapur जिल्ह्याने ठरवलं तर 29 ऑगस्टपासून बेमुदत संप सुरू होणार आहे. तशी नोटीस आम्ही दिली आहे माननीय मुख्यमंत्र्यांना.
राज्य शासनानं जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर 29 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू होईल. त्यामध्ये राज्यातील सुमारे 17 लाख कर्मचारी सहभागी होतील असा दावा संयोजकांनी केलाय.